नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील कुदनूर येथील युवकाला शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिरुद्ध रेडेकर आणि कुदनूर गावचे युवा नेते डॉक्टर संदेश जाधव यांच्या पाठपुराव्यानं कृत्रिम पाय मिळालाय. काही महिन्यांपूर्वी कुदनूर येथील संतोष मुतकेकर यांचा शेतात काम करताना ट्रॅक्टरच्या रोटरखाली सापडून अपघात झाला होता. या अपघातात त्यांचा पाय निकामी झाला. याच दरम्यान कैलासवासी केदारी रेडेकर फाउंडेशनचे अनिरुद्ध रेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या रुग्णांच्या आनंद मेळाव्यात वैद्यकीय मदत कक्षाचे मंगेशजी चिवटे यांच्या भेटीदरम्यान रेडेकर यांनी मुतकेकर यांच्या संबंधी माहिती दिली. त्यावेळी संतोष यांना जयपुरी पाय उपलब्ध करून देण्याचं ठरलं. यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिरुद्ध रेडेकर आणि कुदनूरचे युवा नेते डॉक्टर संदेश जाधव यांनी पाठपुरावा केला. त्यामुळं कृत्रिम जयपुरी पाय उपलब्ध झाला. कुदनूर या त्यांच्या गावी मुतकेकर यांना हा कृत्रिम पाय सुपूर्द करण्यात आला. हा पाय उपलब्ध करताना मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे, राम राऊत यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी सरपंच सौभाग्यवती संगीता सुरेश घाटगे, शिवसेना चंदगड विधानसभा प्रमुख बाळासाहेब नावलगे, चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर नामदेव निट्टूरकर, शिवउद्योग सेनेचे सुशांत नौकुडकर, बापूसो घवाळे, कुदनूर येथील बापूराव जाधव, हनुमंत मोहनगेकर, भीमराव बामणे, प्रकाश केसरकर, चंद्रकांत कांबळे, शिवाजी ओवळकर, ज्योतिबा गुंजकर, अर्जुन हेब्बाळकर, सतीश निर्मळे आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.